नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणूया pm किसान योजनेचा 19व्या हप्त्याची तारीख काय आहे आणि ती कोणत्या तारखेला pm किसान योजनेचा हप्ता येणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, बघू शकता, pm किसान 19वा हप्ता या दिवशी रिलीज होणार, मग खात्यात 2000 रुपये येतील, या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही किंवा सन्मान निधीची रक्कम वाढणार का? तर चला तर मग बघूया. जसं मित्रांनो बघू शकता, PM किसानचा 19वा हप्ता, pm किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक मोठी योजना आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये मिळतात. दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये 3 हप्त्यामध्ये दिले जातात. हे पैसे DBT हस्तांतरणाद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जातात. त्यांच्याकडे 2 हेक्टरपर्यंत जमीन आहे त्यांना आणि जे भारताचे नागरिक आहेत त्यांना हे भेटतात. जसं बघू शकता मित्रांनो, pm किसान योजनेच्या नियमानुसार पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जातो. आतापर्यंत मोदी सरकारने 18 हप्ते जारी केले आहेत. 2000 रुपयांचा 19वा हप्ता जानेवारीच्या अखेरीस किंवा फेब्रुवारी 2025च्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. 9.30 कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. जसं बघू शकता मित्रांनो, जानेवारीच्या अखेरीस किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्यास सुरुवात येणार आहे. जसं मित्रांनो, 15 तारखेपासून pm किसान योजनेचं कॅम्पेन आहे. ज्या शेतकरी इनव्हॉलिड आहे त्यांना व्हॅलिड करणं किंवा त्यांचा ॲक्टिव्ह स्टेटस इनॲक्टिव्ह झालेले ॲक्टिव्ह करणं किंवा ते ज्यांची eKYC राहिलेले आहे त्यांची KYC करणं किंवा गावच्या पातळीवर त्यांचे कॅम्पेन, म्हणजे गावच्या पातळीवर आपल्या गावामध्ये देखील त्यांचं एक दिवस त्यांचं कॅम्पेन येणार आहे. सर्व म्हणजे अधिकारी वगैरे, तलाठी वगैरे तुमच्या गावचे आणि ते ज्यांची eKYC राहिली, जे पात्र आहे, अपात्र आहेत आणि पात्र म्हणजे त्यांनी भरलेला फॉर्म त्यांना अपात्र करणं 15 तारखेपर्यंत चालणार आहे. किंवा ज्याने म्हणजे ते झाल्यानंतर पूर्ण त्याचे मग 10 दिवस, 20, 25, 10 ते 15 दिवस त्याचे पडताळणीला ॲक्टिव्ह इनॲक्टिव्ह करायला लागतात. मग नंतर जानेवारीच्या सॉरी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये 1 तारखेला आपल्या देशाचा अर्थसंकल्पीय बजेट पेश होणार आहे. ते बजेट पेश झाल्यानंतर एखाद्या वेळी रक्कम देखील वाढणार, ते आपण सविस्तर बघूया पुढे. आणि मग बजेट पेश झाल्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या लास्टच्या आठवड्यात 28 किंवा 29 तारखेला भेटण्याची शक्यता आहे. जसं बघू शकता मित्रांनो, अर्थसंकल्पात किसान सन्मान निधीची रक्कम वाढणार का? वर्तमानमध्ये म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत ना, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांनी बजेट पेश करणार आहेत. बजेट पेश केल्यानंतर 10 किंवा 12 हजार रुपये होण्याची शक्यता आहे. किंवा कारण की ते केंद्राचं जे कृषी मंत्रालयाचं जे असतं समिती असते त्यांच्या देखील अहवाल त्यांनी देखील पाठवले. मग वाढतात का नाही वाढतात ते आपण म्हणजे नक्कीच 1 फेब्रुवारी 2025ला समजेल. वाढलेले तर आपण नक्कीच व्हिडिओ आणूया. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.